सगळ्यात पॉप्युलर किंवा सगळ्यात जास्त चर्चेत जे होतं ते होतं abki baar modi sarkar. आता हे स्लोगन कसं आलं, तर त्याची जी स्टोरी होती ती सुद्धा त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेली होती. जसं मी सुरुवातीला म्हटले की त्यांनी हे म्हटलेलं होतं की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचं कामच घेत नाही आणि आम्ही तसं अगदी स्पष्टपणे म्हणायचो सुद्धा, पण मी एकदा फक्त नरेंद्र मोदींना वीस मिनिटांसाठी भेटलो आणि माझा हा पर्स्पेक्टिव्ह जो आहे तो पूर्णपणे चेंज झाला. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते काय म्हणाले होते तेही आपण समजून घेऊया. ते आणि त्यावेळेला ते असं म्हणाले की मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना ते पंतप्रधान व्हायच्या आधीपासून ओळखत होतो, कारण मी गुजरात टुरिझमसाठी काम केलं होतं. ज्यावेळेला ते गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मी त्यांच्यासाठी काम केलेलं होतं. मला त्यांच्याबरोबर वीस मिनिटं देण्यात आलेली होती. वीस मिनिटात ते मला गुजरातमधली सहा ते सात लोकेशन्स जी आहेत, जागा ज्या आहेत त्या फिरवणार होते, तिथे घेऊन जाणार होते. आणि मी जेव्हा त्यांना भेटलो त्यावेळेला पहिल्या वीस मिनिटांमध्ये, म्हणजे जी वीस मिनिटं मला दिलेली होती त्या वीस मिनिटांमध्ये ते मला पहिल्याच जागेबद्दल सांगत होते. आणि नंतर ते इतकं बोलत होते, इतकं बोलत होते की आम्ही साधारण पाच ते सहा तास आमची ही जी भेट आहे ती झालेली होती. आणि त्यातूनच ही जी लाईन आहे ती समोर आलेली होती आणि मग ते स्लोगन अर्थात सगळीकडे सगळ्यांच्याच तोंडात बसलेलं होतं. सो त्यांचं असं एक मस्त इंटरॅक्शन त्यावेळेला झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर abki baar modi sarkar हे स्लोगन जे आहे ते आलं. त्याच्यानंतर मोदी है तो मुमकिन है हे स्लोगन जे होतं ते सुद्धा आलं आणि त्याचबरोबर हे सगळीकडे पॉप्युलर झालं, ते आत्तापर्यंत सुद्धा वापरलं जात आहे. हे सगळं दोन हजार चौदाचं होतं.